अशा त्या वातावरणामध्ये एरकुंटवार काम करीत असताना काही काही वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेचे वादविवाद निर्माण होत असत. म्हणजे त्याच्यातले एक दोन तर मी आपल्याला नावं सांगू शकेल. एक डॉक्टर मुंजे आहेत आणि दुसरे डॉक्टर दप्तरी आहेत. मुंजे हे हिंदू महासभेचे मोठे नेते होते. तर मुंजे आणि दप्तरी दप्तरी मोठे होमिओपॅथीचे प्रख्यात डॉक्टर होते. तर दप्तरींनी उपनिषदावर आणि शंकराचार्यावर ज्या टीकास्त्र सोडले आहे त्याचं अतिशय बारकाईने विवेचन आणि खंडन करण्याची अद्भुत क्षमता एरकुंटवारमध्ये निश्चित होती. पण एरकुंटवारांनी ती बाजूला ठेवली. नेहमी प्रश्न, माझे जे गुरु होते मुरकुटे, त्यांनी मला तत्वज्ञान आणि PhD मध्ये सादर केले, ते तत्वज्ञानाचे प्रोफेसर होते आणि ज्यांनी हिस्ट्री ऑफ इंडियन फिलॉसॉफी या ग्रंथ लिहिला त्यांचे ते मित्र होते. त्याच्यामुळे मला, मुरकुटेमुळे मला तत्कालीन हे सगळे विद्वान जे लोक होते यांच्या विचार पद्धतीचा परिचय आपोआप होत होता. तो होत असताना असं दिसून आलं त्या ठिकाणी अगदी की वादविवादामध्ये गुंतवणं आणि खंडन मंडन करणं यापेक्षा वैदिक परंपरेचं त्यागाने, तपस्येने स्वरूप प्रगट करणं आणि समाजाला एक आदर्श समाजासमोर प्रस्थापित करणं याकडे या तिघांचं लक्ष होतं. हा, म्हणजे तुम्ही वादविवाद करा, प्रकांड पंडित व्हा वगैरे वगैरे, त्या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत, तो काही प्रश्न नाही, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु तपस्या आणि व्रतस्थ जीवन ही जी काही जीवन मूल्य आहेत, या जीवन मूल्याचे काय परिणाम असतात, काय स्वरूप असतं, याला संपूर्ण समाज पारखा होत होता. आणि त्यावर एरकुंटवारनी नेमकं बोट ठेवलेलं आहे आणि त्यांनी स्वतः ते व्रतस्थ जीवन जगलेले आहे आणि त्या व्रतस्थ जीवनाची परिणती कशी असते हे त्यांनी आपल्या ग्रंथामधून दाखवून दिलेले आहे. म्हणून भारतीय जीवनाचा कणा, गाभा हा जो कोणता असेल तो त्याग आहे आणि व्रतस्थ जीवन आहे, ही त्यांची धारणा प्रकर्षाने आपल्याला दिसून येते. दुसरी गोष्ट मला एक वारंवार भेडसावत असे त्यांच्याबद्दल, आमची चर्चा होत असेल, ते काही काही वेळा बारीक सारीक गोष्टीची दखल घेत असत, त्याच्या उत्तरे देत असत अगदी बिलकुल. मी त्यांना असं की प्रत्येक वेळी त्याचा प्रतिवाद करण्याचं काही कारण नाही. काही लोकांनी एक टूम म्हणून काढली, मी नाव घेऊन सांगतो, आमचे नागपूरचे माडखोलकर, माडखोलकर हे कादंबरीकार होते आणि त्यांना सवय अशी होती की दर सोमवारी तरुण भारतमध्ये एक अग्रलेख लिहायचा आणि त्या अग्रलेखातून आपल्या पारंपरिक गोष्टीची जेवढी थट्टा आणि चेष्टा करता येईल अशा खुबीने तो ते लेख लिहित आणि मग त्याच्यावर चर्चा चालायची अगदी. तर ही जी प्रवृत्ती आधुनिकतेमध्ये रुजली होती त्याला एरकुंटवारांनी ज्या तऱ्हेने उत्तर दिलं, प्रतिवाद नाही केला, शब्दशः त्यांचं खंडन मंडन करण्याच्या भांडातही पडले नाही, परंतु एरकुंटवारांनी असं दाखवून दिलं की तुम्ही अतिशय उथळ जीवनाचे लोक आहेत. त्यांना असं म्हणायचं होतं की भारतीय जीवनाचा मूर्तिमंत एक जे रूप आहे ते रूप अण्णासाहेब पटवर्धनामध्ये, ते अप्रबुद्धामध्ये आहे आणि त्याची परिणती नरसिंह सरस्वतीमध्ये आहे. आणि तुम्ही हे सगळे जे आधुनिक आहे, वेगळ्या भाषेमध्ये आगरकर, कर्वे ह्या जो समाज सुधारकांनी जो निर्माण केला नवमतवादाचा आजचा मध्यम वर्ग आहे, त्याच्यावर एरकुंटवाराचा या दृष्टीने रोख होता की यांनी संपूर्णपणे भारतीय जीवनाला पाठ फिरवलेली आहे. या जीवनाचं व्रतस्थ जीवन त्यांनी नाकारलेलं आहे आणि बुद्धिवादाच्या ज्यावर नुसता धिंगाणा करतात आहे, हे एरकुंटवार प्राधान्याने आपापल्या वेगवेगळ्या लेखातून दाखवत असत. ते अतिशय निर्भय होते. ज्या विषयाला कधी कोणी हात घालत नाही आणि आजही घालणार नाही, थरकाप होईल अशा विषयाला ते चर्चा करत. त्यांचा प्रज्ञालोकचा एक अंक आहे धर्मांतराचा, आणि त्या धर्मांतरावर पुढे फार वादविवाद झाले, त्यांना त्रास झाला, तो त्यांनी सहन केला सर्व. सरकारपर्यंत ते प्रकरण गेलं, त्यांना म्हणजे सगळ्या त्याचा त्रास झाला, पण त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न आजपर्यंत अनुत्तरित आहेत. म्हणजे त्यांचा विचार होता की धर्मांतराची जी भूमिका आहे ती भूमिका आपण कधी नीट तपासली आहे का? कोणी धर्मांतर करतं म्हणून त्याचं आपण कौतुक करतो, मोठेपणा करतो, एक वेगळा भाग, पण याची मीमांसा करण्याची क्षमता आमची आहे की नाही? म्हणजे अशा स्वरूपाचे बेसिक प्रश्न. मी आपल्याला एक उदाहरण देतो त्याचं. वाईचे तर्क तीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी त्यांनी एक असा मुद्दा निर्माण केला प्रथमतः, मग पुढे आमचा वादविवाद झाला त्याच्यावर, की ज्ञानदेव हे जे कोलते त्याच्यामध्ये सामील होते, हे जे होते व्ही कोलते आणि नंतर आपण हे लक्ष्मण शास्त्री जोशी, की ज्ञानदेव हे जे आहे हे संन्यासाची मुलं आहे, एका दृष्टीने हे अधपतनाचं लक्षण आहे. तर याचं खंडन त्यांनी केलं आणि मग लक्ष्मण शास्त्रींनी जे पुरावे दिले ते पुरावे त्यांनी शंकराचार्याच्या ब्रह्मसूत्र भाष्यातले द्यायला सुरुवात केली. तेव्हा एरकुंटवार प्रथमतः उभे राहिले, तिथपर्यंत ते चुपचाप होते. आणि एरकुंटवारांनी आपला लक्ष्मण शास्त्रीला एकच प्रश्न विचारलेला आहे आणि त्यांनी आपल्या लेखातून मांडलेला आहे की शंकराचार्यांचं भाष्य हे धर्मशास्त्र आहे काय?
आणि मग लक्ष्मण शास्त्री गडबड. ते म्हणजे धर्मशास्त्र नाही, म्हणजे तत्वज्ञानाच्या ग्रंथाला तुम्ही धर्मशास्त्र म्हणता आणि ज्ञानदेव असून सगळ्या समाजावर कोरडे होता. This is Elkunchwar. म्हणजे जे जे मोठमोठे तत्वज्ञानी म्हणवणारे लोक, मोठमोठे विद्वान जे चुकीचे विधानं करीत होते त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम एलकुंचवार करीत होते. आणि ते करणारे एलकुंचवार व्रतस्थ रूपामध्ये करत होते, व्यक्तिशः करीत नव्हते. एक व्रतस्थ रूपाने ते करीत होते. आणि हा व्रतस्थ पुरुष अशा तऱ्हेने नरसिंह सरस्वतीने घडवलेला आहे.
आता मी एक हा प्रश्न विचारतो की मी पाहिलेले अप्रबुद्ध हे फार सुंदर पुस्तक त्यांनी आपल्या गुरूंना समर्पित केलं, तर मी पाहिलेले अप्रबुद्ध हा विषय त्यांना सुचला कसा आणि इतकं मोठं आणि प्रचंड विद्वत्तेचं असं पुस्तक माझ्या क्वचित पाहण्यात आहे, तर या संबंधी आपण काय सांगू शकाल दोघेही?
नाही नाही, मी पाहिले अप्रबुद्ध ही जी व्यक्ती होती बरं, तर अप्रबुद्ध शेवटी शेवटी अण्णासाहेब पटवर्धनांकडे आले आणि अण्णासाहेब पटवर्धनांकडून त्यांनी सगळे अध्यात्माचे धडे घेतले. बरं, मी त्यांना एक गमतीदार त्यांचा प्रसंग आपल्याला सांगतो. मी प्रोफेसर झाल्यानंतर अप्रबुद्ध मला म्हणाले की तू हैदराबादला जा आणि हैदराबादच्या मुस्लिम संग्रहालयामध्ये फारसी गुरुचरित्र आहे काय. तर मी तिथे गेलो, तिथले माझे मित्र होते श्रीधरराव कुलकर्णी वगैरे, विचारलं, आम्ही संपूर्ण लायब्ररी काढली, आम्हाला ते सापडलं नाही. मी सांगितलं आम्हाला काही मिळालं नाही. नाही म्हणे हे शक्य नाही, कुठेतरी ते असलं पाहिजे. पण म्हटलं त्यांना आम्ही अण्णा किंवा मामा म्हणत असो बरं, कारण की त्यांनी आमच्या घरामध्ये त्यावेळेस जे काही होतं पेय होतं ते आणलं होतं अगदी, तर मोठा आनंद व्हायचा अगदी. म्हटलं मामा तुम्ही आग्रह का नाही? म्हणे मला अण्णासाहेबांनी सांगितलेलं आहे. अण्णासाहेब हे पटवर्धन होते, मोठे सरदार घराण्यातले होते, त्यांची नाममुद्रा होती आणि त्यांनी सांगितलं की सायन देवाने गुरुचरित्र लिहिलेलं आहे आणि ते फारसी भाषेमध्ये बादशासाठी लिहिलेलं होतं, तर ती प्रत असलीच पाहिजे. मग पुढे सरस्वती गंगाधरनी त्याच्यावर लेख लिहिला. आणि दुसरी गोष्ट, या सरस्वती गंगाधरच्या ग्रंथामध्ये हे अप्रबुद्ध बोलून राहिले माझ्याशी बरं, तर अप्रबुद्ध असं सांगतात आहे की गुरुचरित्रामध्ये काशी अध्यायाचे 2 अध्याय आहेत आणि ते अध्याय काय आहेत, ते काय आहेत अगदी बिलकुल कामतांनी त्याचा पुढे एक अध्याय एक केला, त्याच्यावर अप्रबुद्धांनी टीका केलेली आहे. पण अप्रबुद्धाचं असं मत होतं की मुळामध्ये एकच अध्याय होता आणि दुसरा अध्याय मंत्रशास्त्राचा होता. पण श्री गुरुच्या दृष्टांताने सरस्वती गंगाधराने तो गाळून टाकला.
आणि मग मग काय करायचं, तर काशी यात्रेचे दोन हे करायचे. तर अशा स्वरूपाचं हे गुरुचरित्र हे फार वेगळ्या स्वरूपाचं आहे. आणि तो जो मुस्लिम बादशाह आहे त्याचं थडग, त्याची परंपरा तू तपास, तुला हे मिळतं का? तर अशा स्वरूपाचं हे अद्भुत व्यक्तिमत्व, जे प्रश्न कधी इतरांना भासत होते, दिसतही नव्हते, ते नेमके त्यांना दिसायचे आणि ते प्रश्न ते सादर करायचे. दुसरी गोष्ट अशी की संपूर्ण वेदाचं अध्ययन करणारे आणि थेरी मांडणारे मॅक्स मुलर वगैरे, तर यांची थेरी आहे तरी कोणती? निसर्ग रूपामध्ये देव येतो, निसर्ग म्हणजे देव, हे अशा स्वरूपाचं विंटरनिज, मॅक्स मुलर हे करतात. तर पाश्चिमात्यांनी केलेल्या वैदिक परंपरेचं विश्लेषण आणि विशेषतः अप्रबुद्धांनी असं सांगितलं होतं, 42 ख्रिश्चन पादरी आहेत की ज्यांनी संपूर्णपणे वेदाचं अध्ययन केलेलं आहे आणि वेद डिस्ट्रॉय केलेले आहेत. तर याचा आपण कधी विचार करणार? अशा स्वरूपाचं वेद वाङ्मयाचं सखोल ज्ञान असणारा हा महापुरुष, हे सगळं त्यांना अण्णासाहेबाकडून मिळालं होतं. आणि अशा याच्याबद्दल मी पाहिलेले अप्रबुद्ध हे जर एडकुंटवारने लिहिलं नसतं तर ती फार मोठी हानी झाली असती. अजूनही माझं असं मत आहे की एडकुंटवारनी त्यातलं 1% मांडलेलं आहे अप्रबुद्ध. बरं, त्याच्यामध्ये फार मोठा वेगळा विषय एक एक तर अशा स्वरूपाचं हे करू. पण तिसरी गोष्ट एक होती की बाळशास्त्रीबद्दल बाळशास्त्री पुण्याला गेले आणि सांस्कृतिक इतिहासाचा पाया घातला. रामायण आणि महाभारतावरची बाळशास्त्री हरदासाची व्याख्यानं आधी तेवढी तोलामोलाची, आणि रामायण आणि महाभारताचा सांस्कृतिक इतिहास कसा मांडावा याची त्यांनी हे केली. परंतु बाळशास्त्री हरदासाबद्दल पुढे अप्रबुद्ध दूर झाले ते अगदी, आणि मग एडकुंटवार आले आणि आता हे बळी काम करेल असं ते नेहमी म्हणायचे. म्हणजे आपला शिष्य अशा तऱ्हेने भारतीय परंपरेचं वैदिक आणि सांस्कृतिक जीवनमूल्य जगतोय. ते जीवनमूल्य आणि पाश्चिमात्यांच्या दुराग्रही विचाराचं परीक्षण, खंडन जरी करायचं असेल तरी जे आपण स्वीकारलेलं आहे ते कमीत कमी आपण त्याचं खंडन तर केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचा सगळ्यात मोठा कटाक्ष होता तो धर्मशास्त्र होता. PV गाणांनी धर्मशास्त्राचा इतिहास लिहिला आहे, हे जगविख्यात आहे. त्याच्यावर आक्षेप घेणारे पहिले अप्रबुद्ध आहेत आणि अप्रबुद्धाची पायरी धरून हात धरून चालणारे एडकुंटवार आहेत. आणि PV काणेंना शेवटी मान्य करावं लागलं की ते म्हणाले की PV काणेंनी धर्मशास्त्र मांडलं, पण त्या धर्मशास्त्राला आधार ज्या ग्रंथाचा स्मृतींचा आहे, धर्म परंपरेचा आहे, तत्वज्ञानाचा आहे, त्याचा विचार कुठे? म्हणजे स्मृती आणि धर्मशास्त्र त्यांनी कायद्याच्या दृष्टीने सगळ्याचा विचार केलेला आहे, पण तत्वज्ञान आणि जीवन मूल्याच्या दृष्टीने केलं नाही. तर इतका बारकावा संपूर्ण जीवन दृष्टीचा हा एक अप्रबुद्धांनी तयार होता, त्यांच्याजवळ होता, तो एरकुंटवारांनी उचलला होता. हे मला
बर बर बर. आता संजीवनीताई, मी तुम्हाला एक दुसरा एक प्रश्न विचारतो की बाबांच्या साधनेतलं पंचायतन तुम्ही सांगितलं, गणेश, सूर्य, विष्णू, देवी आणि शिव, तसा त्यांच्यावर चार इतर जणांचा अत्यंत प्रभाव होता. याच्यामध्ये रामदास स्वामी, तुकाराम महाराज, विवेकानंद आणि ज्ञानेश्वर माऊली याचा उल्लेख तुम्ही तुमच्या या पुस्तकात धगधगत्यामध्ये केलेला आहे. तर याचा रेफरन्स तुम्ही सांगू शकाल का? ह्या चौघांचा काय प्रकारचा परिणाम एरकुंटवारांवर झाला, हे आदर्श कसे राहिले, याच्या संबंधी तुम्ही काही बोलू शकलात तर जास्ती चांगला प्रकाश टाकला तर चांगला होईल.
रामदास स्वामींचे माझ्यावर खूप उपकार आहेत असं बाबा नेहमी म्हणायचे आणि मला ते ऋण फेडायचं आहे. आणि रामदास स्वामींचं जे प्रतिपादन आहे दासबोधातलं, माया मूळ माया ब्रह्म वगैरे, तर हे क्वांटम थिअरीला धरून कसं आहे हे बाबांना दाखवून द्यायचं होतं. आणि ते तो लेख लिहिण्याचा त्यांचा म्हणजे त्यांचा उद्देशच तो होता की रामदास स्वामींचं माझ्यावर असलेलं ऋण मला त्याद्वारे फेडायचं आहे. पण तो वेळ त्यांना मिळाला नाही. रामदास स्वामींनी जसं समाजाला समाज प्रबोधन केलं हे एका बाजूनी, आणि दुसऱ्या बाजूनी त्यांनी आध्यात्मिक उन्नती पण स्वतःची करून घेतली. म्हणजे 12 वर्ष त्यांनी गायत्रीचा जप करून स्वतःची आध्यात्मिक उन्नती करून घेतली. त्यानंतर मग त्यांनी लोकांना श्रीराम जयराम जय जयराम हा त्रयोदशाक्षरी मंत्र दिला, कारण वैदिक मंत्र हे स्वयंभू मंत्र आहेत आणि त्या स्वयंभू मंत्रांचे ते निसर्गाच्या नियमांवर वगैरे आधारित असतात आणि ते म्हणण्याकरता त्याला अत्यंत तयारी लागते, शुचिर्भूतता लागते, ती सामान्यतः पाळता येत नाही. म्हणून मग रामदास स्वामींनी त्रयोदशाक्षरी मंत्र दिला आणि रामाला पण बांधून ठेवलं की तू 13 कोटी जप झाला की तू दर्शन तुझ्या भक्ताला दिलं पाहिजे. आणि कामतांचंही एक पुस्तक आहे नाम महिमा म्हणून, त्याच्यामध्ये पण त्यांनी दिलेलं आहे.
तर बाबांनी रामदास स्वामींना आपला आदर्श मानला तर ह्या दोन गोष्टी करता की ते समाज प्रबोधनही करत होते आणि स्वतःची आध्यात्मिक उन्नती पण त्यांनी केलेली होती. म्हणून रामदास स्वामी हे बाबांचे अत्यंत जवळचे असे मार्गदर्शक होते. म्हणजे सुरुवातीला
म्हणजे समाजकारण आणि राजकारण दोन्ही रामदास.
समाजकारण आणि राजकारण हे एका बाजूला आणि त्यामध्ये स्वतःचा कुठलाही स्वार्थ नाही, निस्वार्थी बुद्धीने आणि आध्यात्मिक उन्नती स्वतःची. त्यानंतर संत तुकाराम,
हा, हो हो, नाही येतोय, तुम्ही बोला, येतोय मला चांगला.
तुमचा आवाज. हा, संत तुकाराम महाराज हे संसारात राहिले आणि तरी साधक म्हणून राहिले. म्हणजे त्यांना संसार त्यागायचाही नव्हता आणि त्यात रमायचं पण नव्हतं. तेच बाबांनी केलं, तोच त्यांचा आदर्श होता. त्यांनी संसार त्यागला नाही, कारण याला कारणही अप्रबुद्ध होते, कारण बाबांनी स्वतः ठरवलं होतं की मी लग्न करणार नाही. आणि अप्रबुद्धांच्या सांगण्यावरून त्यांनी सांगितलेल्या मुलीशी त्यांनी विवाह केला. अप्रबुद्धांनी सांगितलं की हिच्याशी विवाह कर, ही तुझा संसार तारून नेईल. कारण अप्रबुद्धांना माहिती होतं की ह्या माणसाला कुठल्या तरी आवडीची गरज आहे, पाठीमागे उभी राहणारी शक्ती पाहिजे आहे. तर ती शक्ती त्यांना माझ्या आईत दिसली आणि अप्रबुद्धांनी सांगितल्यामुळे बाबांनी विवाह केला. विवाह केला पण संसारात ते रमले नाही. आसक्ती बंधनकारक नाही असं त्यांना वाटत होतं, त्यामुळे ते संसारात रमले नाही. आणि हा तुकाराम महाराज हा त्यांचा आदर्श होता. संन्यास न घेता साधना केली आणि ती एक कठोर तपश्चर्याच होती. आणि तुकाराम महाराजांप्रमाणे त्यांनी वाङ्मयाद्वारे समाज प्रबोधन केलं. तुकारामाची गाथा हा त्यांच्या आयुष्याचा अविलक भाग होता. अप्रबुद्धांनी बाबांना सांगितलं होतं की तू आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुकारामाची गाथा म्हणायचीस, म्हणजे कोणी आहे म्हणून लाजायचं नाही, कुठल्याही गोष्टीचा खंड पडायला नको, लोकांना ते समजायला पण नको, पण तुकारामाची गाथा चालू राहिली पाहिजे. कारण तुकारामाची गाथा ही पांडुरंगाची वाणी आहे आणि जिथे गाथेचं पठण होतं त्या ठिकाणी पांडुरंग स्वतः क्षणभर का होईना येऊन जातो. त्यामुळे प्रबुद्ध म्हणायचे की जसा मला स्वात्मसौख्य तसा तुझ्याकरता तुकारामाची गाथा. तर ही तुकारामाची गाथा आणि तुकाराम हे अप्रबुद्धांमुळे बाबांच्या सन्नी झाले असं म्हणू शकतो आपण. स्वामी विवेकानंद, देशोन्नतीची तळमळ एका बाजूला लागलेली होती त्यांना, त्याचप्रमाणे मानवी जीवनाचं अंतिम उद्दिष्ट जे ईश्वर प्राप्ती ते पण त्यांना हवं होतं. त्यांची पण वाटचाल अशी दोन डगरींवरनं चालली होती, ते पण त्यामुळे बाबांचे अत्यंत आदर्श असे होते. आणि ज्ञानदेव, ज्ञानदेव म्हणजे जसे रामाच्या हनुमंताच्या हृदयात राम, तसे बाबांच्या हृदयामध्ये श्री ज्ञानदेव. ज्ञानदेवीची जी उत्पत्ती आहे त्याच्या मागे रामायण आहे असं बाबांचं म्हणणं होतं. आणि श्री ज्ञानदेवीची स्फूर्ती रामायणातून आहे असं ते नेहमी म्हणायचे. आणि ज्ञानदेवांनी घेतलेली संजीवन समाधी म्हणजे ही सबीज समाधी आहे. म्हणजे एक उद्दिष्ट घेऊन माणूस समाधीस्थ झालेला आहे. ते उद्दिष्ट जेव्हा सफल होईल त्यावेळेला त्या समाधीतनं तो पुन्हा बाहेर निघू शकतो. ह्याच्याकरता बाबांनी लेखही लिहिलेले आहेत ज्ञानदेवांवर. त्यांनी एक ज्ञानदेवांचे अभिनव दर्शन म्हणून पुस्तकही काढलेलं आहे. जर आपल्याला वेळ असेल तर आपण त्या पुस्तकाचाही किंचित परामर्शही घेऊ शकतो. तर म्हणून श्री ज्ञानदेव असे ते चार त्यांचे आदर्श होते.
आता मोरा साहेब, मी तुम्हाला एक विचारतो की संकेत रेखा नवभारतस्य हे अण्णासाहेबांचं ब्रीद होतं आणि ते त्यांनी ह्या सर्व मंडळींनी, तुम्ही होता त्याच्यामध्ये, की जेव्हा मासिक काढायची वेळ आली, आपले विचार समोर मांडण्याची वेळ आली, त्यावेळी एक धारणा समिती तुम्ही सर्व लोकांनी स्थापन केली, त्यात तुम्ही होते माझ्या माहितीप्रमाणे. तर या संबंधी अण्णासाहेबांसंबंधी संकेतरेखा नवभारतस्य विषयी तुम्ही काय सांगू शकाल?